आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
नमस्कार, केके मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय बोरगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील टोल नाक्यावर. या टोल नाक्याजवळ काल CNG car पेटून अपघात झालेला होता. या अपघातात कवठेमहांकाळ शहरातील एका तरुणाचा होरपळून मृत्यू झालेला होता. यामध्ये अतिशय दुर्दैवी पद्धतीने या तरुणाचा होरपळून मृत्यू झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातूनच हळहळ व्यक्त होत आहे. प्रश्न उपस्थित होत आहे, CNG मुळे ही गाडी पेटली असा तर्क वितर्क लावले गेले. जी प्रत्यक्ष परिस्थिती आहे ती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहे. या प्रकरणाला काहीतरी वेगळे वळण लागणार आहे याची शंका आहे. त्यातील काही कारण असतील, त्यातील काही पुरावे असतील, हे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत अशी माहिती आम्हाला प्राथमिक स्तरावरून मिळत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गाडी का पेटली असे विचारले जाणारे जे सवाल आहेत त्याचे उत्तर पोलिसांना मिळालेले आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने कामगिरी करत असताना या अपघाताची माहिती घेण्याचा इत्थंभूत प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये ही गाडी का पेटली, CNG टाकीमुळे पेटली, कशामुळे झाली, CNG leak झाला अथवा काय झाला? जर CNG टाकी लीक झाली असती किंवा जर CNG टाकीला कुठे जरी लीक झालं असतं तर ती CNG टाकी ब्लास्ट होणं हे क्रमप्राप्त होतं, झालं असतं, ते पण झालेलं दिसून येत नाही. आपण जर बघितलं तर ही गाडी पूर्णपणे राख झालेली आहे. यामध्ये या तरुणाचा मृतदेह या ठिकाणी पडलेला होता, त्यामध्ये केवळ सांगाडा राहिलेला होता. जर आपण CNG टाकी जर तुम्हाला दाखवायची म्हणलं तर तुम्ही या ठिकाणी CNG टाकी बघू शकताय, ती व्यवस्थित आहे, ती कुठेही फुटलेली नाही किंवा लीक झालेली आहे असे नाही. यामध्ये आपण पूर्णपणे तुम्ही बघू शकताय CNG टाकी जी आहे ती व्यवस्थित आहे असं तर प्राथमिक स्तरावरून दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण जे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, ही गाडी पूर्णपणे बेचिराग झालेली आहे. वास्तव पाहता CNG गाडी वापरणं धोकादायक आहे अशी चर्चा संपूर्ण सांगली जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात होऊ लागलेली आहे. पण इथं प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी आहे. इथं CNG टाकीला काहीही झालेले नाही, म्हणजे CNG टाकीमुळे पेट घेतला हे म्हणणे चुकीचे आहे असे आम्हाला वाटते. यामध्ये पोलिसांचे पथक असेल, RTO ऑफिसचे अधिकारी असतील अथवा CNG तपासणारे जे एक्सपर्ट आहेत CNG मध्ये, तर ते ज्यावेळी तपासतील त्यावेळी हे खरं खोटं निष्पन्न होईल. पण प्राथमिक स्तरावर तर असं दिसून येत आहे की CNG टाकीला काहीही झालेलं नाही. जर CNG टाकी लीक झाली नसेल किंवा झाली नसेल तर मग ही गाडी पेटली कशी, हा सवाल उपस्थित केला जात आहे. हा तरुण ज्यावेळी कवठेमहांकाळ शहरातून निघाला त्यावेळी ही गाडी अतिशय भरधाव वेगाने कवठेमहांकाळ शहरातून येताना काहींनी पाहिलेली आहे. असे काय झाले होते? तो CNG भरण्यासाठी आला होता का? जर CNG भरण्यासाठी आला असेल तर साधारणपणे ज्यांनी हा अपघात पाहिलेला आहे ते लोक असं सांगतायत की या टोल नाक्याजवळ गाडी पेटली, हळूहळू पेटली. जर ती गाडी पेटलेली असेल तर या गाडीतून तो तरुण म्हणजे गणेश माळवदे का उतरला नाही, असा सवाल उपस्थित केला गेला. यामध्ये ज्या प्रश्नांची उत्तरे आपणाला मिळायला हवीत अथवा ज्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर गणेश माळवदे याच्या सोबतच होती की तो गाडीतून का उतरला नाही, गाडी पेटत होती तर तो उतरला नाही, का उतरला नाही याचं उत्तर आपण देऊ शकत नाही. परंतु याचा तपास पोलिसांनी जवळपास केलेला आहे. या प्रकरणाला थोडंसं वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. तशी कारणे पोलिसांच्या समोर आलेली आहेत. लवकरच याचा खुलासा कवठेमहांकाळ पोलीस करतील. याबाबत आम्ही अधिकृत आपणाला माहिती पोलिसांनी दिल्यानंतरच देऊ शकतो. परंतु या तरुणाचा झालेला मृत्यू हा दुर्दैवी होता. CNG मुळे गाडी पेटली अथवा अन्य कारणामुळे पेटली याचा खुलासा कवठेमहांकाळ पोलीस लवकरच करतील. KK Marathi news नेटवर्कसाठी कवठेमहांकाळ, कुणाल कोठावळे.